माझा भारत महान. नमस्कार आदरणीय मुख्याध्यापक, शिक्षक वृंद आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, आज मला माझा भारत महान या विषयावर आपल्यासमोर बोलण्याची संधी मिळते आहे याचा मला अत्यंत आनंद आणि अभिमान वाटतो. मित्रांनो, भारत हा जगातील एक महान देश आहे. विविधतेने नटलेली, संस्कृतीने समृद्ध आणि परंपरांनी भरलेला असा हा आपला भारत देश आहे. जगाच्या कोणत्याही कोपऱ्यात आपल्या भारताची ओळख ही त्याच्या ऐतिहासिक वारशामुळे आणि उच्च विचारसरणीमुळे ठरते. आपल्याला लहानपणापासूनच शिकवलेले असते, सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा. ही फक्त ओळ नव्हे, आपल्या देशाविषयी असलेली आपली भावना आहे. भारताची संस्कृती हजार वर्षांपासून जगाला ज्ञान, शांती आणि सहिष्णुतेचा संदेश देत आलेली आहे. योग, आयुर्वेद, वेद पुराण, भगवद्गीता यांसारखे ग्रंथ भारताने जगाला दिले. अहिंसेचा मार्ग महात्मा गांधींनी जगाला दाखवला. आपल्याच मातीत छत्रपती शिवाजी महाराज, महाराणा प्रताप, झाशीची राणी लक्ष्मीबाई, सुभाषचंद्र बोस, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि ए पी जे अब्दुल कलाम यांसारखे नेते जन्माला आले. त्यांनी आपल्या देशाला दिशा दिली, स्वाभिमान दिला. भारतात हिंदू, मुस्लिम, शीख, ख्रिश्चन सर्व जाती धर्मांचे लोक एकत्र शांततेने एकत्र राहतात. आपल्याकडे होळी, दसरा, रमजान, ख्रिसमस असे अनेक सण उत्साहाने साजरे केले जातात आणि म्हणूनच आपल्या देशाची खरी ओळख आहे ती म्हणजे विविधतेमध्ये एकता. आज भारत विज्ञान, तंत्रज्ञान, शेती, औद्योगिक विकास, क्रीडा व शिक्षण या सर्व क्षेत्रांमध्ये झपाट्याने प्रगती करत आहे. भारताने चंद्रावर आपली मोहीम यशस्वी केली आहे, चंद्रयान. इस्रोसारखी संस्था जगात भारताचे नाव उज्ज्वल करत आहे. भारतीय लष्कर जगातील सर्वोत्तम लष्करांपैकी एक आहे. खेळ क्षेत्रात क्रिकेटपासून ऑलिम्पिकपर्यंत भारतीय खेळाडूंनी आपली छाप सोडली आहे. आज जगात कुठेही गेलात तरी तुम्हाला एक भारतीय मिळेल जो मेहनतीने, प्रामाणिकपणाने आणि हुशारीने काम करत आहे, याचा आपल्याला अभिमान वाटतो. मित्रांनो, भारत हा फक्त निसर्गसंपन्नच नाही तर माणुसकीने आणि सद्भावनेने परिपूर्ण आहे. आपल्या या देशाची प्रगती करायची आहे, त्याला अधिक महान बनवायचे आहे. यासाठी आपणच पुढे येऊया, चांगले शिक्षण घेऊया, चांगले नागरिक बनूया आणि आपल्या देशाची सेवा करूया. शेवटी मी एवढेच म्हणेन, भारत हा फक्त एक देश नाही, ती एक भावना आहे. इथे मातीही सोन्यासारखी आहे आणि माणसंही देवासारखी. म्हणूनच मी गर्वाने म्हणते, माझा भारत महान, माझा भारत महान. वंदे मातरम. भारत माता की जय. धन्यवाद.